Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पालम महाविकास आघाडीतर्फे बदलापूर अत्याचाराच्या विरुद्ध काळ्या फिती लावून निषेध निवेदन. पालम येथे महाविकास आघाडीतर्फे निषेध नोंदवत निवेदन दिले. अमानुष पद्धतीने मुलींवर, महिलांवर अत्याचार वाढतच असतानाच राज्यातील गृह मंत्रालयाची वचक कमी झालेली दिसते. नुकत्याच काही दिवसांपूर्वी बदलापूर येथे झालेल्या घटनेचा पालम भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा या महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या वतीने काळ्या फिती लावून सदरील घटनेचा निषेध व्यक्त केला. निवेदनावर वसंतराव सिरस्कार, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, कृष्णा भोसले, तालुका अध्यक्ष काँग्रेस, श्रीकांत कराळे, तालुका अध्यक्ष शिवसेना उबाठा, त्याचबरोबर राहुल हत्ती आंबिरे, जिया पठाण, सय्यद विखार, जालिंदर हत्ती आंबिरे, साबेर कुरेशी, अकबर पठाण, हबीब चाऊस, शेख अहमद, शिवाजी खंडागळे, माधव फाजगे, कल्याण सिरस्कर, दिलीप रोकडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, परभणी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.